निश्चितपणे हे जे बॅलेट पेपरवरचं निवडणुका ज्या आहेत त्या कंपल्सरी झाल्या पाहिजेत देशामध्ये. आयोग हा खरं म्हणजे भाजपचा कार्यकर्ता झाला देश पातळीवरचा आणि आयोगाने जी पद्धत अवलंबली आहे फार EVM मशीनवर, EVM machine काँग्रेसने सुरू केलं इथपर्यंत बरोबर आहे, पण आता सगळ्यांच्या लक्षात आलंय की EVM machine वाईट नाही आहे, पण EVM मशीनमध्ये छेडछाड जी केली जाते ती फार भयानक आहे आणि ते मशीन आहे, शेवटी टेक्नॉलॉजी आहे. टेक्नॉलॉजीमध्ये तुम्ही रात्रीचं 4 वाजता 4 वाजून 1 मिनिटांनी 2 सेकंदामध्ये 2 लोकांचे तुम्ही नामनिश मतपत्रिका आपल्या हे जी नावं आहेत मतयादीतली नावं उडवतात. ही जी नावं उडवण्याची जी प्रक्रिया आहे, एखाद्या देशातली एखादी ही आहे ब्युटी पार्लर जी आहे ती 22 ठिकाणी हरियाणामध्ये मतदान करते. हे जेव्हा सगळं पाहतो आपण, एका कुठल्या तरी राज्यातली एक बाई 100 ठिकाणी मतदान करते हरियाणामध्ये, हे सगळे प्रयोग पाहिले असता हे जे बॅलेट पेपर हाच फक्त पर्याय राहिलेला आहे. आणि आता निवडणूक आयोग देशाचा हा आयोग त्याच्या नेमणुका सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिसना त्यांना बघून कायदा केला आणि सरकारने सगळं हातात घेतलं. उद्या उठून सरकार म्हणजे चीफ सगळे जजेस याच्या नियुक्त्या करायला लागले तर काय होईल या देशात? राज्यघटनाच राहणार नाही. राज्यघटनेचं संरक्षण करण्यासाठी ज्युडिशरी हे ठेवलेले आणि त्या ज्युडिशरीला सुद्धा तुम्ही संपवणार, आयोगाला संपवणार, RBIला संपवणार, असे जे चालले देशामध्ये ते फार भयानक आहे. आणि निश्चितपणे आपण जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर देईन मी की आम्ही मागणी करू बॅलेट पेपरवर कर्नाटक राज्यात जे जे काय सुरू झालंय ते आदर्श राहील. जे काय होईल ते, कोणत्या पार्टीला किती मतं मिळतात ते बॅलेटवर स्पष्टपणे वेळ जातो, परंतु त्याच्यावर छेडछाड केला जात नाही. लोकांच्या हातात असतं लोकांना. आणि आता तर एवढं भयानक चाललेलं आहे की तुम्ही मतदान केल्यावर सुद्धा त्याच्या हातात जी शाई लावलेली आहे ती सुद्धा पुसून लगेच परत मतदान, काय किती वेळा मतदान करणार? आणि मग तुम्ही लोकशाही आणि एक सांगलीकडचं कुठल्यातरी एक व्यक्तीने जी मागणी केली ती खरं आहे की तुम्ही आता सगळ्या निवडणुकांचा लिलाव लावा, गुंड येतील, दादागिरी करणार येतील, पैसेवाले येतील, त्यांना विकून द्या आणि तो जो पैसा येईल त्या पैशांना लोकांना वाटून टाका. हे जे त्याचं म्हणणं आहे त्याला रास्त मागणी आणि देशात काही राहणार नाही म्हणून कंपल्सरी बॅलेट पेपरवरच मतदान व्हावं ही मागणी देशभर झाली पाहिजे. त्या मागणीसाठी खरं पब्लिकने सुद्धा उठाव केला पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. आपण चांगला प्रश्न विचारला, धन्यवाद.